नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवलेला आहे ब्रेकफास्ट आणि तो कसा बनवायचा हे आपण बघणारच आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता आपल्याला काय करायचं आहे, आता हेल्दी नाश्ता कसा बनवायचा आणि या सीझनमधले सर्व काही घटक त्यामध्ये घालायचे आहेत. तर काय केलेलं आहे, माझ्या या रात्रीच्या चपात्या उरलेल्या होत्या, तर म्हणलं त्याचं बनवायचं काय, तर म्हणलं चला आता आपण चपातीचा भुगा करू. तर मी हा काही मिक्सरमध्ये घातलेला नाही, हातानेच भुगा करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी बटरचासुद्धा वापर करणार आहे. आणि आता काय सीझनमध्ये हरभऱ्याचं आणि वाटाण्याचं सीझन चालू आहे, तर त्यासाठी थोडेसे वाटाणे आणि हरभरेसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही इथं बघितलेलंच आहे. 2 कांदे घेतलेले आहे, 1 टोमॅटो, हरभरे आणि मिरच्या काय आपल्याला कापून वापरायच्या नाही, त्यामुळे मी काही मिरच्या घेतलेल्या नाही. तर बघा आता मी काय केलेलं आहे, आता बटर घालून घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे 2 चमचे, त्यातच बटर घातलेलं आहे. आणि त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटामध्ये, 5 मिनटं पण नाही लागत, इतक्या कमी वेळात तयार होणारा हा ब्रेकफास्ट आहे. आणि आज सॅटर्डे आहे, सॅटर्डेसाठी हा मी असा उत्तम प्रकारे ब्रेकफास्ट बनवला आणि मुलांना पण खूप आवडला. बघा आता काय केलेलं आहे, जिरं मोहरी आणि त्यातच थोडी शेंगदाणे घातले आणि लगेचच कांदा घातलेला आहे. वेळ काही घ्यायचा नाही, सर्व काही बरोबर मंद आचेवर सर्व काही व्यवस्थितच परतून घ्यायचं आहे बरं का. त्यामुळे जास्त न वेळ लावता आपल्याला हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यामध्ये काय करायचं आहे, बाकीचे जे घटक उरलेले आहे ते सर्व यामध्ये टाकूनच घ्यायचे आहे. स्टेप बाय स्टेपने सर्व काही आपल्याला बघायचं आहे. आता वाटाणे आणि हरभरे मी सोबतच घालणार आहे, म्हणजे दोन्ही साहित्य व्यवस्थित परतून जाईल. आणि लगेचच टोमॅटो घातले म्हणजे ते वाटाणे आणि हरभरे वरती उडणार नाही आणि टोमॅटो पण जास्त वेळ परतला जाईल. असं करून सर्व साहित्य आपण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि लगेचच मीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे कसं चवदार आपले जी चव आहे त्या भुग्यामध्ये उत्तम प्रकारे उतरले जाईल. आणि बघू आता त्यामध्ये तुम्ही बघू शकता आता किती छान असं तेल सुटलेलं आहे त्या पदार्थांना. त्या 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग बघा किती मऊसूद सगळं काही आपलं व्यवस्थित परतलेलं आहे. आपण मिरच्या कापल्या नव्हत्या त्यामुळे मी काय केलेलं आहे, वरनं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद पावडर, थोडीशी धना पावडर आणि बाकी काही घातलेलं नाही, जास्त काही घालायचं पण नाही. आता मीठ पण आपण टाकून घेतलेलं आहे आणि सर्व जे मसाला टाकला आहे त्यात एकदा वर खाली करायचा आहे आणि लगेचच भुगा टाकायचा, त्यात चपात्याचा भुगा घालून घ्यायचा आहे. तर याला काही आपला मस्त हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे, सॅटरडे स्पेशल नाश्ता आहे. आणि बघा तुम्ही हे किती साध्या सोप्या पद्धतीचं आहे बरं का, जास्त काही दाखवले नाही कंटेंट तुम्हाला मी. आणि कलर तर बघा किती छान आलेला आहे. काय होतं, कापून मिरच्या जर घातल्या तर छोट्या मुलांच्या दाताखाली मिरची येते आणि मुलं असा पदार्थ खायला कंटाळा करतात. त्यामुळेच मी काय केलं, न मिरची स्किप केली आणि वरून लाल तिखटचा वापर केला. म्हणलं मुलं पण खाते आणि खुश पण होते, नाही का. तर चला, लहान मोठ्यांना आवडणारा हा आपला ब्रेकफास्ट नाश्ता तयार झालेला आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला कळलंच असेल. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवनवीन व्हिडिओ आपले बघत राहा. आता बघा, आता आपल्याला आपली कोथिंबीर बाकी होती आणि आपण कोथिंबीर त्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर घातल्यावर सुद्धा आपल्याला वरखाली करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस एकदम मंद करून बंद करायचा आहे. बघा आता आपला भुगा कसा झालेला आहे, तुम्हाला हे सर्व काही दिसतच आहे. मला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्याकडे याला काय म्हणतात, याला चपातीचा चुरमा काय तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणू शकता, जे आवडत त्याचं तुम्ही नाव द्या या पदार्थाला आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपलं सर्व डिश तयार करायची आहे. आता आपला बघा तयार झालेला आहे. खात राहा, आनंदी राहा, असेच नवनवीन व्हिडिओ आपले बघत राहा आणि आपल्या चॅनलवर वेगवेगळे ब्लॉगसुद्धा असतात, ते देखील तुम्ही बघत राहा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.